जाते. ती म्हणते, मी मठावरती जाईन, तुम्ही एका तासाने मठावरती या. ते तिचा लहान मुलगा उभा असतो. ती तिच्या मुलाला सांगते की मी मठावरती जाईन, पण थोड्या वेळाने यायचं आणि म्हणायचं, आई माझे मामा रक्षाबंधनसाठी आले आहेत, तरी तू लवकर घरी चल. मग ती बाई मठावरती जाते आणि साधू महाराजांना म्हणते, साधू महाराज माझं तुमच्याकडे एक काम होतं. मग साधू महाराज म्हणतात, सांगा ना ताई, काय काम होतं? मग ती बाई साधू महाराजांना म्हणते, साधू महाराज मला माझ्या भावाच्या घरी रक्षाबंधनसाठी जायचे होते, तुम्ही या 50,000 सोन्याच्या मोहरा तुमच्याजवळ ठेवता का? असे बोलणे चालू असताना तो गृहस्थ येतो आणि ओरडू लागतो, म्हणतो, अहो बाई तुम्ही या मोहरा त्यांच्याजवळ ठेवू नका, कारण यांनी माझ्या 25,000 सोन्याच्या मोहरा अजून दिल्या नाही. असं म्हणल्यानंतर साधू महाराज मनात विचार करतात की मी जर याच्या 25,000 सोन्याच्या मोहरा दिल्या नाही तरी बाई आपल्याजवळ 50,000 सोन्याच्या मोहरा ठेवणार नाही. मग ते साधू महाराज त्या गृहस्थाला म्हणतात, अरे बाबा तू ठेवतोस कुठे आणि बघतोस कुठे, तू त्या कमळाच्या झाडाखाली मोहरा ठेवल्या होत्या. मग तो गृहस्थ आत जातो तिथे कमळाच्या झाडाखाली बघतो, त्या कमळाच्या झाडाखाली आहे तशा त्याच्या मोहरा होत्या. मग तो तो मोहरा घेऊन निघून जातो. तिकडून त्या बाईचा मुलगा येतो म्हणतो, आई माझे मामा रक्षाबंधनसाठी आलेले आहेत, तरी तू लवकर घरी चल. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, ती बाई साधू महाराजांना म्हणते, साधू महाराज येते, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मुक्ताबाई म्हणतात की असे लोभी संत नसतात, त्यांच्या ठिकाणी लोभ, दंभ, अहंकार नसतात. तेच मुक्ताबाई महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतात.